Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त रेसिपी करणार आहोत. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीसाठी झटपट साबुदाण्याचे टेस्टी थालीपीठ आणि काकडीची खमंग कोशिंबीर करून दाखवणार आहे. हे थालीपीठ कोणत्याही उपवासासाठी तुम्ही पटकन करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे करायचे आहे. चला तर मग साबुदाण्याचे थालीपीठ कसे करायचे ते पाहूया. आपल्या साबुदाण्याच्या थालीपीठासाठी आपण 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. 5 तास हा साबुदाणा छान भिजवून घेतलेला आहे. दाखवते मी तुम्हाला बघा, एकदम छान असा मॅश झाला पाहिजे, असा भिजवून घ्यायचा आहे. अर्धा कप शेंगदाणे घेतलेले भाजून साल काढून घेतलेले, 4 मिरच्या घेतलेल्या आहे, 2 ह्या कमी तिखट आहे आणि ह्या तिखट आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे घेतलेले थोडेसे आणि मीठ. कोथिंबीर जिरे तुम्ही खात असाल तर टाका, नाही तर तुम्ही ते स्किप करू शकता. आणि आपलं साबुदाण्याचं थालीपीठ एकदम छान व्हावं म्हणून हे 3 बटाटे घेतलेले आपण. आपण ह्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेणार आहे. मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे आपण असे जाडसर वाटून घेतले. शेंगदाण्याचा असा भरड कूट करून घेतले. बटाटे आपण किसून घेऊया. किसून घ्यायचं म्हणजे चांगलं आपलं थालीपीठ छान मिळून येतं. हे बघा, अशा पद्धतीने किसून घ्यायचं. परात घेतली आपण एक, त्यामध्ये साबुदाणा काढूया. बघा, असं छान भिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा चांगला भिजला की आपलं थालीपीठ एकदम मस्त होतं. यामध्ये बटाटे टाकूया आपण किसलेले. जिरे आपण मिरचीबरोबरही थोडे वाटलेले, अजून थोडे टाकू, चांगली चव लागते. आपण ज्या हिरव्या मिरच्या वाटले ते टाकू. स्वादानुसार मीठ टाकायचे. सैंधव मीठ आहे, शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे तो टाकू. मिरच्या जाडसर वाटून ठेवलेले आहे, 1 टीस्पून टाकूया आपण, चांगली चव लागते याने. थोडीशी कोथिंबीर टाकू. हे सर्व छान मिक्स करून घेऊ आपण. साबुदाण्याच्या थालीपीठाचं पीठ छान मळून झालं. आता त्याला थोडंसं पाणी घेतलं, पाण्याचा हात लावूया फक्त, सारखं करून देऊ. पाणी काहीच लागलं नाही याला आपल्याला. याला थोडंसं तूप लावू आपण, सारखं करून घेऊ, म्हणजे चिकटणार नाही तूप लावल्यामुळं, छान होतं. त्या बाऊलमध्ये काढून ठेवू, त्यालाही तूप लावलं मी थोडं. 10 मिनिटांसाठी पीठ आपण झाकून ठेवू. आपलं थालीपीठाचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण काकडीची खमंग कोशिंबीर करून घेऊ. त्यासाठी आपण 2 अशा मोठ्या काकड्या घेतलेल्या आहेत, एक मोठी अशी कमी तिखट मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आहे थोडीशी, शेंगदाण्याचं कूट एक छोटी वाटी भर आहे, 2 टेबलस्पून दळलेली पिठी साखर घेतलेली आहे, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि दही घेतलेले आहे एक मोठी वाटी भरून फेटून घेतलेले दही. काकडी आपण एकदम छान बारीक कापून घेऊ.
विळी असली तर चोचूनही घेता येते तुम्हाला काकडी, पण आपण सुरीने बारीक कापूनही छान करता येते. सुरीने आपण बारीक कापून घेऊ एकदम. मिरची आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायची. काकडी कापून झाली बघा आपली बारीक. बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये काढून घेऊ काकडी. स्वादानुसार यात आपण मीठ टाकू. सैंधव मीठच घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून साखर टाकूया, छान लागते चव. एक छोटी वाटीभर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला. एक मोठी वाटी दही चांगलं फेटून घेतलेलं आहे आपण, ते टाकूया. कोथिंबीर टाकू थोडीशी. हे मिक्स करून देऊ चांगलं. जिऱ्याचा आणि हिरव्या मिरचीचा आपल्याला तडका करायचा आहे. एकदम मस्त खमंग लागते आपली कोशिंबीर. आपली कोशिंबीर तयार झाली. अशी खाऊ शकता तुम्ही, पण तडका केल्यावर एकदम छान लागते खमंग. जिरे आणि हिरवी मिरची आपण छान तुपामध्ये तळून घेतलेली आहे. लाल जाडसर मिरची ती टाकू, चिली फ्लेक्स. तेलात मिरची तळल्यामुळे काय होतं, आपली कोशिंबीर एकदम खमंग होते. आता टाकूया थोडीशी कोथिंबीर वरतून टाकूया. हे मिक्स करून देऊ आता. आपली कोशिंबीर तयार झाली. आपल्या महाशिवरात्रीसाठी कोशिंबीर एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. पोळपाट घेतला, प्लास्टिकचं कागद ठेवला आहे त्यावर, त्याला आपण तूप लावून घेतलं आहे. सगळीकडून छान तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ छान निघेल. आता आपल्याला पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा, मिडियमच करायचं, जास्त मोठंही नाही करायचं. बघा असं गोळा घेतलेला आहे, गोल करून घेऊ छान. हाताला थोडं तूप लावून घेऊ बघा. काटा काटाने थापायचं. आपलं पीठ मस्त झालं आहे, कुठे चिरत नाही काही नाही. आपलं थालीपीठ थापून झालं आहे छान. तवा चांगला तापून घेतलेला आहे आपण, त्याला थोडंसं तूप लावून घेऊ. बघा असं प्लॅस्टिकचं पेपर आहे, आपण काढून टाकायचं, आरामात निघतं. तव्यावर टाकूया आता. एकदम छान झालं बघा. एक मिनिटभर आपल्याला याला भाजून घ्यायचं छान, तसं हलवायचंच नाही, हलवलं की मग ते तुटू शकतं. छान खरपूस भाजून घ्यायचे. कडेने आपण थोडंसं तूप लावून घेऊ, म्हणजे खरपूस होतं ते.
1 मिनिटापेक्षा जास्त वेळ आपण असंच ठेवायचं. बघा शिजल्यासारखं दिसलं की मग पलटी करायचं, एकदम छान होतं. बघा लवकर उलटलं की तुटतं. आता वरतून याला आपण तूप लावून घेऊ, थोडं लावायचं आपल्या आवडीनुसार तुम्ही. आता पलटी करू आपण. छान भाजून घ्यायचं मस्तपैकी. 3 ते 4 मिनिटांचा वेळ लागतो आपलं हे थालीपीठ भाजायला. खमंग भाजून घ्यायचं लालसर रंगावर येईपर्यंत. आपलं थालीपीठ एकदम टेस्टी आणि चवीला एकदम मस्त भन्नाट लागतं. रंगही किती छान आला. हे थालीपीठ तुम्ही नक्की करून पहा आणि Coriander Leaves Kitchenला सबस्क्राईब करा. थालीपीठ आवडलं तर लाईक करा आणि माझ्या या रेसिपीला कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आपलं हे थालीपीठ भाजून झालं आहे, आता काढून घेऊ आपण. बघा एकदम मस्त झालं आहे, बघा एकदम छान. आपलं साबुदाण्याचं टेस्टी थालीपीठ आणि काकडीची खमंग कोशिंबीर तयार आहे. बघा थालीपीठ दाखवते तुम्हाला मी, एकदम पातळ आणि मस्त झालं आहे. असंच थापायचं, जास्त जाड नाही थापायचं आणि पातळही नाही थापायचं, मीडियम थापायचं. आणि यामध्ये साबुदाण्याचं थालीपीठ आपलं छान यावं म्हणून मी तुम्हाला 2-3 टिप्स देते, त्या लक्षात ठेवा. मग तुमचंही थालीपीठ अशाच पद्धतीने अगदी पटकन करता येईल तुम्हाला. की साबुदाण्याचं थालीपीठ आपण थापतो तेव्हा जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. हाताला थोडासा त्या प्लास्टिकच्या पेपरला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि छान थापायचं. आणि भाजताना एक काळजी घ्यायची की आपण तव्यावर थालीपीठ टाकतो ना तेव्हा तूप लावायचं आणि 1 मिनिटभर फुल गॅस ठेवायचा आहे. शेगडी मिडियमच घ्यायची आपण, फार मोठी शेगडी नाही घ्यायची. फुल गॅसवर 1 मिनिट भाजून घ्यायचं छान, मग कमी गॅस करायचा आणि छान खरपूस भाजून घ्यायचं दोन्ही बाजूनी. कमीत कमी 4 मिनिटांचा वेळ हे थालीपीठ भाजण्यासाठी लागतो. या पद्धतीने थालीपीठ केलं तर एकदम मस्त होईल. या शिवरात्रीसाठी थालीपीठ आणि काकडीची खमंग कोशिंबीर तुम्ही नक्की करून पहा. आणि अशाच मस्त टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त टेस्टी खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.